Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, काव्याने ऑर्डर केलेली सिनेमन कॉफी न पिता रम्याने बनवलेली सिनेमन कॉफी पार्थ घेत असतो आणि तेव्हा काव्याला शॉक लागल्यासारखंच ती त्याच्याकडे पाहत असते. रम्या तर अगदीच हवेत उडत असते. तिला प्रचंड आनंद होत असतो की आज मी बनवलेली कॉफी पार्थ पित आहे. पार्थ म्हणत असतो, खरंच रम्या, तू किती दिवस माझ्यासाठी मेहनत घेऊन अशी घरच्या घरीच सिनेमन कॉफी आणि तुझ्या हातानेच बनवत आहेस. खरंच ह्या सिनेमन कॉफीबद्दल तुला एक गोष्ट सांगू का, हिची चव कधीच बदलत नाही. आणि तेव्हा रम्या म्हणत असते, अरे त्यात काय एवढं पार्थ, मला जमते बनवायला म्हणून मी बनवते. आणि तेव्हा तो म्हणत असतो, ह्या कॉफीतला एक गोष्ट मला आवडती, तुला सांगू? तेव्हा रम्या म्हणत असते, काय आवडतं तुला? त्यावर तो म्हणत असतो, ही कॉफी तिची चव कधीच बदलत नाही आणि अचानक झालेले बदल मला मुळातच अजिबात आवडत नाही आणि खरंच thank you. तेव्हा आता रम्या तिची कॉफी पित असते आणि म्हणत असते, हे स्वप्न आहे का काय आहे? खरंच पार्थ आज चक्क माझं कौतुक करतोय असं म्हणूनच गरम कॉफीला हात लावते आणि म्हणत असते, नाही नाही, हे माझं स्वप्न नाही आहे, खरंच आहे. म्हणजे काव्या, तू आता तुझी कॉफी न पिता माझी कॉफी पितोय पार्थ, म्हणजेच रम्या तुझं स्वप्न लवकरच पूर्ण होणार. वा वा वा, काय सुंदर आहे हे, कसलं भारी आहे हे. तेव्हा आता इथे काव्याला राग आलेला असतो आणि रम्या मात्र हवेतच उडत असते. Thank you Parth, खरंच thank you, तू मी बनवलेली कॉफी पिलीस असं तो म्हणत असतो. आणि तेव्हाच आता तिथून काव्या रागाने चरफडतच तिच्या खोलीमध्ये जाते. ती निघून जाते. तर आता इथे पार्थ म्हणत असतो, रम्या लवकर आवरून गाडीत ये, ऑफिसला जायला लेट होते. आणि तेव्हा रम्या मात्र खूपच जास्त खुश असते. पटापटाच बनवलेली कॉफी पिते आणि ऑफिसला जाण्यासाठी पार्थसोबतच निघून जाते. इकडे मात्र काव्याची प्रचंड चिडचिड झालेली असते. आदळा आपट गेल्यावर खोलीत करत असते. जाते खोलीत आणि ज्या वस्तू असतात त्या सगळ्या काही ते फरशीवर फेकून देते आणि खूप जास्त चिडत असते. म्हणत असते, हा आर्किटेक्ट बोका समजतो काय स्वतःला, हल्ली खूपच जास्त भाव खायला लागलेला आहे हा आर्किटेक्ट बोका. एवढी मेहनतीने कॉफी ऑर्डर केली आणि मी ऑर्डर केलेली कॉफी न पिता कोणाची कॉफी पिली, त्या रम्याची, का असं करतोय असं म्हणूनच ती सगळ्या वस्तू खाली फेकून देत असते. आणि तेवढ्यातच तिथे बेडवर असलेलं त्याचं ते ब्लेझर हातात घेते आणि त्याचं ते ब्लेझर हातात घेतल्याच्या नंतर म्हणत असते, एवढे कपडे काढून ठेवले ते सुद्धा घातले नाही आणि प्रचंड रागराग करत असते. तेवढ्यातच आता म्हणत असते, नाही काव्या, चिडायचं नाही आहे, कूल कूल, काय करायचं, एवढी चिडली असतो, जरा शांत हो काव्या, शांत हो, स्वतःलाच म्हणत असते. आणि तेव्हाच आता उलटे नंबर काउंट करायला घेत असते, 10 9 8 आणि तेव्हाच तिला पार्थ आठवत असतो.
कारण पार्थनेच तर ही तिला ट्रिक सांगितलेली होती. जेव्हा आपण चिडतो, जेव्हा रागराग करतो, तेव्हा उलटे नंबर काउंट करायचे. तेव्हा सुद्धा काव्याने 10 8 9 7 6 5 4 3 2 1 असं म्हणूनच लगेचच म्हटलेली असते. गेला का माझा राग? दिसतोय का तुम्हाला? नाही दिसत आहे ना? आणि आता मात्र सेम पार्थने सांगितलेली ट्रिक इथे ती करत असते. आणि आता पुन्हा पार्थचं एक स्वज्वळ रूप आणि त्यासोबतच किती गोड आणि किती मनमिळाऊ पार्थ तिला दिसत होता. पण हा आर्किटेक्ट बोका आत्ता का असा वागतोय? आणि तेव्हाच तिला तिची चूक लक्षात येते. ती म्हणत असते, नाही, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये चूक तर माझीच आहे. मीच पार्थला एवढं हर्ट केलेलं आहे, त्यामुळे पार्थ माझ्याशी असं वागत आहेत. पुन्हा बेडवर असलेलं ब्लेझर हातामध्ये घेते आणि विचार करते, नाही काव्या, तुला गिव्हअप करायचं नाही आहे. काही जरी झालं तरीसुद्धा या आर्किटेक्ट बोक्याचं मन जिंकायचंच, ह्या आर्किटेक्ट बोक्याचा राग हा घालवायचाच. मी सुद्धा काव्या आहे. एवढे दिवस मी भाव देत नव्हते, पण आता मात्र मी एवढं सगळं काही करते तर हा बोका मला भाव देत नाही आहे. आणि टॉप 3 आर्किटेक्टपैकी एक असणारा हा आर्किटेक्ट बोका, आता बघाच मी कशी तुम्हाला मनवते. ही काव्या आहे काव्या, आणि काव्यासुद्धा म्हणून काही शांत बसणार नाही. एक संधी गेली म्हणून काय झालं, दुसरी संधी गेली म्हणून काय झालं, मी तिसरी संधी शोधून काढेन आणि कितीही काही जरी झालं तरीसुद्धा ह्या आर्किटेक्ट बोक्याला म्हणूनच दाखवणार, असं इथे सगळं काही ती बोलत असते. आणि त्यावर म्हणत असते, मान्य, एक नवरा म्हणून मी पार्थकडे नाही पाहत किंवा एक नवरा म्हणून मला ते आयुष्यात नकोय, पण तसं पाहायला गेलं तर पार्थ एक माणूस म्हणून चांगला आहे, एवढी माझी काळजी घेणारा आणि त्यासोबतच एवढं माझ्यासाठी सगळं काही करणारा हा आर्किटेक्ट बोका एक ना एक दिवस मी नक्कीच मनवणार आणि मी गिव्हअप करणारच नाही. काही जरी झालं तरीसुद्धा पार्थ मी तुम्हाला मनवणारच. ह्या सगळ्या गोष्टी इथे ती त्या ब्लेझरसोबतच बोलत असते. आणि ब्लेझरसोबतच बोलताना कधी ती पार्थचा एवढा चांगुलपणा बोलून दाखवत असते ते तिचं तिलाच कळत नाही. आणि आता तर हा आर्किटेक्ट बोका खूपच जास्त फुटेज खातोय, पण खाऊ दे, जेवढं काही फुटेज खायचं आहे तेवढं खाऊ दे, पण ही काव्या असं काहीतरी करेल की आता ह्या आर्किटेक्ट बोक्याचा राग असा निघून जाईल. खा, जेवढं काही फुटेज खायचं ना तेवढं खा, पण आज संध्याकाळी, आजच संध्याकाळी मी असं काहीतरी सरप्राईज प्लॅन अरेंज करणार आहे आणि ते पाहिल्याच्यानंतर तुमचा जो राग आहे तो राग असा निघून जाईल, असंच इथे आता काव्या बोलत असते. आणि काव्याने ह्या सगळ्या गोष्टी बोलतच कधी नव्हते पार्थचं ब्लेझरसुद्धा उराशी बाळगलेलं असतं.
इकडे मात्र दुसऱ्या बाजूला नंदिनीची खूपच जास्त धावपळ सुरू असते, कारण तिला आज आवरून पटापट आनंद निवासला जायचं असतं आणि त्यामुळे ती इथे खाली आलेली असते. तेवढ्यातच तिला आता मानिनी आई भेटत असते. मानिनी म्हणत असते, अगं नंदिनी काय गं, काय चाललंय, एवढी घाई कसली आहे? त्यावर मानिनी म्हणत असते, आज तरी संध्याकाळी लवकर घरी येणार आहेस का? तेव्हा नंदिनी म्हणते, हो आई, आज मी वेळेत आणि लवकर घरी येईन, पण आई खरं सांगू का, मी आज खूप घाईत आहे, मला आनंद निवासला वेळेत पोहोचायचं आहे. आणि तेव्हाच मानिनी म्हणत असते, हो गं, ते सगळं काही ठीक आहे, पण उशीर करू नकोस, बाहेर पावसाचं वातावरण आहे आणि अशी कशी जाणार आहेस, एकटीच जाणार आहेस का? त्यावर नंदिनी म्हणते, हो आई, मी एकटीच जाणार आहे, पण का हो, काय झालंय? तेव्हा अगं काही नाही, अशा पावसाचे दिवस आहेत ना म्हणून म्हटलं, आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू वेळेवर येणार आहेस ना आज घरी? आणि तेव्हाच इथे आता ती बोलत असते, हो मी वेळेवर येणार आहे, पण मी निघते आता. आणि तेव्हाच आता इथे जीवा आलेला असतो, त्याला जिमला जायचं असतं. मानिनी म्हणत असते, अरे जीवा तू कुठे निघालास, मग तू सोड ना नंदिनीला. आणि तेव्हाच आता नंदिनी म्हणत असते, नाही आई, त्यांना जिमला जायचं आहे, त्यांची जिम एका बाजूला आणि माझं आनंद निवासला जाण्याचं जो रस्ता आहे तो एका बाजूला. तेव्हा आता इथे मानिनी म्हणत असते, अगं मग काय झालं, सोडेल तो तुला. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही आई असू द्या, मी जाईल ना. पण तो म्हणत असतो, अगं आई हा काही प्रश्न आहे का, ऑफकोर्स मीच तिला सोडणार आहे. आणि तेव्हाच नंदिनी म्हणते, पण जेव्हा तुम्ही नसाल तेव्हा. आणि तेव्हा मानिनी म्हणते, काय गं असं का म्हणतेस, जेव्हा नसाल तेव्हा म्हणजे नेमकं कोण कुठे जाणार आहे? नाही आई तसं नाही, पण हे जर जिमला गेले तर मग माझी अडचणच होईल ना, त्यामुळे माझी मीच जाते. आणि तेव्हाच आता इथे जीवा म्हणत असतो, अगं आई त्याची काहीच गरज नाही आहे, तुला एक गोष्ट सांगू का, मी माझी जिमसुद्धा तिकडेच आनंद निवासच्या बाजूला जॉईन केलेली आहे. आता मी नंदिनीला पाहिजे तेव्हा भेटू शकतो आणि पाहिजे तेव्हा घरीसुद्धा घेऊन येऊ शकतो, त्यामुळे काहीच काळजी नाही आहे. पण आता इथे नंदिनी अगदीच तिच्या त्या शब्दावर अडून राहिलेली असते. ती म्हणत असते, नाही नाही तुम्ही असू द्या, मला तिकडे सोडण्याची काहीच गरज नाही आहे, जाईल माझी मी, आणि तसंही माझी मैत्रीण बाहेर येऊन थांबलेली आहे. आणि तेव्हाच आता जीवा म्हणत असतो, अगं नंदिनी असं काय करतेस, मी सोडतो ना, प्लीज ऐक तरी. पण आता नंदिनी म्हणत असते, नाही नाही असू द्या तुम्ही, तुम्हाला जिमला जायला लेट होईल आणि तुम्ही तुमचं जा, माझं मी जाईल. त्यावर मानिनी म्हणते, अगं तू सोडतोय तर सोडू दे ना. अहो नाही आई, मला जर सोडायला गेले तर त्यांना जिमला जायला उशीर होईल, आणि तसंही आज मला अगोदर कोर्टामध्ये जायचं आहे. कोर्ट आणि जिम यामध्ये बरंच अंतर आहे, कोर्ट एका दिशेला आहे आणि त्यासोबत जिम आणि आनंद निवास एका दिशेला आहे, त्यामुळे उगाचच ह्यांचा हेलपटा होईल, काहीच गरज नाही. पण आता तरीसुद्धा जीवा मात्र त्याच्याच गोष्टीवर अडून राहिलेला असतो आणि ती म्हणत असते नाही असू द्यात ना. पण मानिनी म्हणते ए बाबा बुलेट घेऊन जाऊ नकोस हां, पावसाचे दिवस आहेत. तेव्हा तो म्हणतो नाही नाही मी कार घेऊन जातो ना, असं म्हणूनच आता तो कारची चावी आणायला जाणार असतो. तेवढ्यातच नंदिनीला तिच्या मैत्रिणीचा कॉल आलेला असतो आणि ती मैत्रीण रिक्षा घेऊनच दाराच्या बाहेर आलेली असते. आणि तेव्हा नंदिनी म्हणते हे बघा आली माझी मैत्रीणसुद्धा इथे बाहेर आलेली आहे आणि मी निघते आता, असं म्हणूनच आता नंदिनी मात्र तिथून निघून जाते. नंदिनी निघून गेल्याच्या नंतर जीवासुद्धा खोलीत जायला लागलेला असतो. तेव्हाच मानिनी म्हणते अरे काय आता तर तू जिमला निघाला होतास ना आणि आता कुठे निघालायस, काय चाललंय नेमकं? तेव्हा तो म्हणतो अगं काही नाही, मी आज नाही जाणार आहे जिमला. पण असं कसं, तुला तर जिमला जायचं होतं ना, काय चाललंय जीवा, मला तर कळतच नाही. पण आता जीवा म्हणतो जीवा हा सुद्धा प्लॅन फ्लॉप झाला किंवा हा सुद्धा चान्स गेला, पण नाही नाही जीवा गिव्हअप करायचं नाही, अजिबातच गिव्हअप करायचं नाही. काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला हा चान्स सोडायचा नाही आहे. नंदिनीला मनवायचं म्हणजेच मनवायचं. ह्या सगळ्या काही गोष्टींचा तो इथे विचार करत असतो आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्याच्या नंतर आता पुढे काय प्लॅन करायचा याचा विचार करतो. इकडे आता काव्यासुद्धा म्हणत असते मग काय इथे आर्किटेक्ट बोका तुम्हाला संध्याकाळी खूप मस्त आणि भन्नाट असं सरप्राईज मिळणार आहे, रेडी राहा पुढील सरप्राईजसाठी, मी काही माघार घेणार नाही किंवा हार मानणार नाही. इकडे आता पार्थ ऑफिसमध्ये आलेला असतो आणि ऑफिसमध्ये आल्याच्या नंतर आता लंचची वेळ झालेली असते आणि तेवढ्यातच आता लंच झाल्यावर त्याला काही मीटिंगसुद्धा असतात, त्यामुळे पिऊनने त्याच्यासमोर भरपूर साऱ्या फाईल्स आणून ठेवलेल्या असतात. त्या फाईल्स आणि सोबतच त्याला तो किस्सा आठवतो जेव्हा काव्याकडे त्याने खूप सारे कोरे कागद दिले होते आणि तो म्हणत होता राग जर आला ना हे सगळे कोरे कागद एक एक करून फाडायचे आणि तेव्हाच ह्या सगळ्या फाईल त्याला आठवत असतात, जेणेकरून ह्या जवळपास 10 फाईल होत्या आणि सेम पद्धतीने काव्यासमोर त्याने भरपूर कागद ठेवले होते आणि तिचा राग शांत करण्यासाठी त्याने तिला ट्रिक सांगितली होती. आता ह्या फाईल आणि तेव्हाच तेवढ्यातच आता लंचसुद्धा आलेला असतो आणि इथे रम्याने मात्र त्याच्यासाठी गोडामध्ये फ्रूट सॅलड ऑर्डर केलेलं असतं. त्याच्याकरिता फ्रूट सॅलड ऑर्डर केल्यावर तो ते पाहतो आणि पाहता क्षणी मात्र पार्थ चिडतो, कारण हे फ्रूट सॅलड आणि काव्या याचं खूप जास्त कनेक्शन होतं त्याच्यासाठी. जेव्हा इथे वटपौर्णिमेचा उपवास होता आणि तिने काहीच खाल्लं नव्हतं त्या दिवशी मात्र जो जीवा पार्थ आहे त्याने स्वतःच्या हाताने नंदिनीची मदत घेऊनच तिच्यासाठी फ्रूट सॅलड बनवलं होतं. त्यामध्ये वेलची घातली होती आणि तिला ते प्रचंड आवडलं होतं. इथे आता रम्याने त्याच्यासमोर फ्रूट सॅलड धरलं होतं आणि ती म्हणत होते, अरे पार्थ असं काय करतोयस, घे ना, खा ना, आणि गोड आहे, तुला आवडतं ना तसंच आहे. आणि तेव्हा पुन्हा एकदा त्याला काव्य आठवत असते. इथे आता पार्थ प्रचंड चिडतो आणि तो म्हणत असतो, काय चाललंय रम्या तुझं, ही कुठली पद्धत आहे आणि तुला मी फ्रूट सॅलड आणायला कोणी सांगितलं, मी ऑर्डर करायला सांगितले का नाही ना? आणि तुम्ही काय हो, हे एवढ्या मोठ्या मोठ्या 10-10 फाईल्स इथे आणून ठेवलेल्या आहेत, काय करायच्यात, त्या फाडून टाकायच्यात का? असं म्हणूनच तो टेबलावरच्या फाईल्स घेतो आणि रागातच खाली आपटतो. आता टेबलावरच्या फाईल्स रागातच खाली आपटल्याच्या नंतर मात्र इथे पिऊन त्याच्याकडे पाहतच असतो. आता रम्याला तर हे सगळं काय चाललंय काहीच कळत नाही. ती तर अगदी शॉक लागल्यासारखं त्याच्याकडे पाहत असते आणि आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा असं म्हणूनच पिऊनला तो बाहेर हाकलतो आणि रम्याला म्हणत असतो, रम्या काय चाललंय हे सगळं काही? पण रम्या मात्र अगदीच त्याच्या सोबत गोचड्यासारखी चिटकून असते. लगेचच तिथं बाजूला पाण्याचा जो ग्लास असतो तो इथे पार्थसमोर धरते. पार्थचं मात्र इथे प्रचंड चिडचिड झालेली असते, त्याला राग येत असतो आणि तो भयंकर चिडलेला असतो. तेवढ्यातच रम्या म्हणत असते, हे बघ, हे घे, तू पाणी पी बरं आणि तू थोडासा शांत हो, एवढा चिडचिड का करतोयस तू, काय झालंय तुला? आणि तेव्हाच आता पार्थ म्हणत असतो, सॉरी रम्या सॉरी, आणि पाणी पित असतो. आणि तेव्हाच त्याच्या एक गोष्ट लक्षात येते की तो किती भयंकर चिडलेला आहे, कारण त्याने टेबलवरून खाली पडलेल्या फाईलसुद्धा पाहिला होता. आणि तेव्हाच आता इथे रम्या म्हणत असते, पार्थ it's okay, असू देत, आणि तू एवढा का चिडलायस, काय झाले, एनी प्रॉब्लेम, काही टेन्शन आहे का? हे बघ, मला तुझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करायचं नाही आहे, तू प्लीज चुकीचा अर्थ काढू नकोस, पण प्लीज मला तुझी काळजी वाटते म्हणून मी तुला एक गोष्ट विचारते, काव्याचं आणि तुझं भांडण झालंय का? असा प्रश्न आता इथे रम्याने पार्थला विचारलेला असतो. पण पार्थकडे तिच्याकडे तिला देण्यासाठी कुठल्याच प्रश्नाचं उत्तर नसतं. इव्हन त्याला काहीच तिला सांगायचं सुद्धा नसतं. तो विषय बदलतो आणि विषय बदलल्यावर तो म्हणत असतो, नाही असं काहीच नाही, पण खरंच रम्या सॉरी, मी तुझ्यावर ओरडलो आणि त्यासोबतच मी आपल्या पिऊनवरती पण ओरडलो, मी लगेचच त्यांची माफी मागतो. आणि असं म्हणूनच तो सरळ सरळ रम्याचं बोलणं इथे झिडकारून लावत असतो किंवा तिच्या बोलण्याला, तिच्या विचारलेल्या प्रश्नावर तो काहीच उत्तर देत नसतो. ही गोष्ट मात्र इथे रम्याला लगेचच खटकलेली असते की पार्थने मी विचारलेल्या प्रश्नावर काहीच उत्तर दिलं नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की पार्थ काहीच बोलला नाही आहे आणि म्हणजेच नक्कीच रम्याच काव्याचं आणि पार्थचं जोराचं भांडण झालेलं असावं असाच इथे ती तर्क काढत असते.
आणि तो लगेच निघून जातो. आता रम्याच्या मनामध्ये खूप साऱ्या प्रश्नांचं काहूर माजलेलं असतं. तिला वाटत असतं नेमकं पार्थचं काय चाललंय आणि कशामुळे एवढा चिडचिड केलाय. पार्थ आत्तापर्यंत त्याच्या स्टाफवरती कधीच चिडला नाही किंवा ओरडला नाही. नक्कीच असं काहीतरी मोठं झालंय आणि नक्कीच काहीतरी मोठं झालं असल्या कारणाने पार्थ असा चिडलाय. पण काय झालंय, काय आहे ती गोष्ट, हे सगळं शोधून काढावंच लागेल असाच विचार आता इथे रम्या करत असते. मग कोणाची मदत घ्यावी? हां बरोबर, आईला फोन करते असं म्हणूनच ती लगेचच वसुआत्याला फोन करते. हॅलो असं म्हटलं क्षणी, हां बोल, काय झालंय गं? आणि तेव्हाच ती बोलत असते, खूपच मोठा खजाना हाती लागलेला आहे. आणि खूप मोठा खजाना म्हणजे काय हाती लागले असं ती विचारत असते. काय हाती लागले असं तू विचारूच नकोस. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे एक गोष्ट हाती लागलेली आहे आणि ती गोष्ट म्हणजेच की एक काम कर तू आता, पार्थ खूप चिडलाय. त्यावर वसुआत्या म्हणते, काय पार्थ तुझ्यावर चिडलाय का? काय संबंध आणि तुझ्यावर तो का चिडलाय असे इथे वसुआत्या बोलते. आता तो बॉसगिरीसुद्धा करायला लागलेला आहे का? त्याचा काय संबंध आहे चिडण्याचा? ह्या सगळ्या गोष्टी आता इथे वसुंधरा म्हणत असते. अगं एक मिनटं एक मिनटं, मी काय म्हणते ते तरी तू ऐकून घेणार आहेस का? तो का चिडला, कशामुळे चिडला, ही तरी गोष्ट तू इथे ऐकून घेणार आहेस का? आणि तेव्हाच आता वसुआत्या म्हणत असते, बोल काय झालेलं आहे, कशामुळे तो चिडला आहे आणि का रागवला आहे, ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलत असते. आणि तेव्हाच आता इथे जी काही रम्या आहे ती म्हणत असते, हे बघ मला असं वाटतंय की पार्थ आतापर्यंत कधीच चिडला नाही, पण एका गोष्टीमुळे तो चिडला आहे असं मला वाटतंय. तो त्याचं आणि बहुतेक नक्कीच काव्याचं कसलं तरी भांडण झालेलं असावं आणि म्हणूनच तो इथे चिडला आहे. आता तू एक काम कर, तू काव्याशी बोलायला जा आणि काव्याशी बोल आणि विचार तिला की कशामुळे तुमचं भांडण झालंय. तेव्हा वसुआत्या म्हणते, मी नाही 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 मी नाही जाणार. आणि तेव्हाच तिला स्वप्न पडतं. स्वप्न असं असतं की आता वसुआत्या काव्याकडे गेलेली असते. काव्याला म्हणते, काय गं पेस्ट्री खातेस? तेव्हा काव्या म्हणते, हां हो का, पेस्ट्री खातेस? हां मला तुला थोडंसं बोलायचं होतं. बोला ना, काय बोलायचं आहे? तेव्हा वसुआत्या म्हणत असते, हो खरंच बोलायचं आहे, तुझं आणि पार्थचं भांडण झाले. आणि तेव्हाच आता काव्याने जी पेस्ट्री आहे ती मात्र वसुआत्याच्या तोंडातच कोंबलेली असते. आणि तेव्हाच इकडे वसुआत्या जोरातच म्हणते, ए बाई नाही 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 नाही, मी अजिबातच जाणार नाही हं तिच्याशी बोलायला. तेव्हा ती म्हणते, अगं असं काय करतेस, का नाही जाणार आहेस, काय झालं? अगं ती माझ्या तोंडात उगाचच केक वगैरे कोंबला तर? नाही नाही, त्या काव्याशी पंगा मी घ्यायला जाणार नाही आणि ही गोष्ट मला तू अजिबातच सांगू नकोस. आता इकडे मात्र रम्या जोराजोरात हसते. ती म्हणत असते, आई खरं सांगू का, तुझी आणि काव्याची जोडी एक नंबर आहे. काय माझी आणि काव्याची जोडी एक नंबर आहे, हे कसं? आणि इकडे ती हसायला लागते. आता इकडे वसूला सुद्धा प्रश्न पडलेला असतो, ही असं का म्हणते की काव्य आणि माझी जोडी एकच नंबर आहे म्हणून. खरं पाहायला गेलं तर मात्र प्रेक्षकांनो खरंच खूपच मस्त ह्या दोघींची जोडी दाखवलेली असते. आणि आता इकडे दुसऱ्या बाजूला वसू आत्या तिच्याकडे विचारण्यासाठी किंवा जे काही आहे काय आहे हे जाणून घेण्यासाठी जाणार असते. आता इकडे मात्र आपला जीवा जो आहे तो संध्याकाळी जेव्हा नंदिनी घरी येणार असते तेव्हाच तिच्यासाठी सरप्राईज प्लॅन करत असतो. म्हणूनच जिन्यामध्ये खूप साऱ्या चिठ्ठ्या आणि आपले नेहमीचेच इथे मिथुन काका टॉन्ट मारायला असतात, ते इथे बसलेले असतात. तेव्हाच आता तो चिठ्ठ्या लिहित असतो. आता मिथुन काका म्हणतात, अरे जीवा, आता सुद्धा तू तिलाच कष्ट लावणार आहेस का? आणि हा कसला खजिना सोडायचा टास्क तू तिला देणार आहेस? अरे असं काही करू नकोस, काय चाललेलं आहे तुझं तुला तरी कळतंय का? तेव्हा जीवा म्हणतो, आता बघ एवढा मोठा टास्क आहे आणि एवढी भन्नाट ही आयडिया आहे ना, एक चिठ्ठी देवघरात, एक चिठ्ठी इथे पायरीवर आणि एक चिठ्ठी सरप्राईजपर्यंत. आणि तेव्हाच आता इथे ती नंदिनी आहे, नंदिनी अगोदरच ती चिडलेली आहे आणि त्यानंतर तू तिलाच वरून काम लावतोस आणि ती शोधेलच हे कशावरून. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, हा जीवा आहे ना जीवा, एक नंबरचा प्लॅन करणार आहे हा जीवा, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा मिथुन काका म्हणत असतात, हो हो चोरावर मोर, असं कुठं होत असतं का? आणि तेव्हाच इथे जीवा म्हणत असतो, तू नेहमीच असं म्हणून माझे पूर्ण प्लॅन फ्लॉप करणार आहेस का? किंवा असं म्हणूनच तू मला असं बोलणार आहेस का? प्लीज असं तू बोलू नकोस ना, आपला प्लॅन वर्क होणार म्हणजे होणारच, बघ तू आता मी काय करतोय ते. असं म्हणूनच आता जीवाने 3 ते 4 चिठ्ठ्या इथे लिहिलेल्या असतात आणि त्या प्रत्येक चिठ्ठीवरती एक एक वाक्य लिहिलेलं असतं आणि एक एक वाक्य लिहिल्याच्या नंतर त्याला ती चिठ्ठी त्या त्या ठिकाणी पोहोचवायची असते किंवा ठेवायची असते. तर आता प्रेक्षकांनो ह्याचा हा प्लॅन असतो, तर आपल्या काव्याचा काय प्लॅन असेल हे तर आणखी त्यांनी दाखवलेलं नाही आहे. तर आता पुढील भागामध्ये खूपच भन्नाट असं जीवाने केलेलं असतं, पण आता त्या केलेल्या प्लॅनवर मात्र नंदिनी कशा पद्धतीने रिॲक्ट होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असतं. आता जेव्हा नंदिनी घरात येते तेव्हाच मिथुन काका जोरात ओरडतात, सरप्राईज सरप्राईज करून, आणि तुला देवघरात सरप्राईज आहे असंच इथे मिथुन काका म्हणतात. आता नंदिनी अगदीच शॉक लागल्यासारखे पाहत असते आणि मिथुन काका असं म्हणतायत म्हणजे कसलं सरप्राईज आहे, काय आहे असा विचार ती करते. आणि तेव्हाच मिथुन काका म्हणतात, तू जा लवकर देवघरात जा आणि देवघरातली चिठ्ठी घे असं म्हणूनच आता नंदिनी देवघरामध्ये जाते आणि देवघरामध्ये गेल्याच्या नंतर तिला तिथे देवाचं दर्शन घेते आणि तिथे असलेली येल्लो कलरची चिठ्ठी जी की ठेवली होती ती चिठ्ठी ती हातामध्ये घेते. आता ही चिठ्ठी कसली असा प्रश्न तिला पडतो, पण ती लगेचच उघडून पाहते आणि त्यावरती लिहिलेलं असतं की पुढचं सरप्राईज आहे आणि पुढचं सरप्राईज हे जिन्यावर आहे आणि त्या त्या सगळ्या सरप्राईजमध्येच तुझीच उत्तरं दडलेली आहेत असं म्हणूनच आता नंदिनीसाठी पुन्हा दुसरी चिठ्ठी इथे हजर असते आणि त्या दुसऱ्या चिठ्ठीचा क्लू असतो तो म्हणजेच की जिना. आता नंदिनी पुन्हा जिन्यात जाऊन ती चिठ्ठी शोधणार असते.
खूप मोठी गंमत आहे आणि तू लवकरच जिन्यात जा, असंच आता ह्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं. कारण सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुझ्यासाठी रेडी आहेत आणि तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईजसुद्धा आहे, असंच इथे लिहिलेलं असतं. आता मात्र नेहमीप्रमाणे आपली वसू आत्या जी आहे ती किती काव्याकडे आलेली असते आणि काव्याशी बोलायचं असतं. पण काव्या मात्र कशी आहे, ती काही वसू आत्याशी थोडी ना नीट बोलणार आहे. वसू आत्या म्हणत असतात, काय गं काव्या, क्लासला गेली नाहीयेस आज? का बरं क्लासला गेली नाहीस? काय गं, तुझं आणि पार्थचं भांडण झालंय का? काय झालंय, कसलं भांडण झालंय एवढं की तू क्लासला सुद्धा गेली नाहीयेस? बोल ना, कसलं भांडण झालंय सांग. त्यावर काव्या म्हणत असते, काय चाललंय तुमचं? तुम्ही ह्या प्रश्नामध्ये किंवा आमच्या लाईफमध्ये का इंटरफेअर करताय, का ढवळाढवळ करताय? आणि हा मुळात आमच्या दोघांचा म्हणजेच नवरा बायकोचा प्रश्न आहे आणि यामध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार मी कोणीच दिला नाही आहे आणि तुम्ही त्यामध्ये पडूसुद्धा नका, असं सरळ सरळ उडवाउडीचं उत्तर इथे काव्याने वसुआत्याला दिलेलं असतं. वसुआत्या मात्र इथे तोंडावरच पडलेली असते आणि तेव्हाच आता इथे काव्या म्हणत असते, आणि आत्ता इथून खोलीतून जाताय की काही तोंडामध्ये भरू, असं म्हणूनच आता वसुआत्याचा तिने पूर्ण अपमान केलेला असतो. वसुआत्या तिथून जातच असते तर तिथे असलेले काही बुक्स आणि त्यासोबतच इथे घटस्फोटाचे कागद तिथे खाली पडतात. वसुआत्या खाली पडलेले ते घटस्फोटाचे कागद जे आहेत ते उचलायला खाली वाकते आणि तेव्हाच ते घटस्फोटाचे कागद वसुआत्याच्या हातामध्ये असतात. ते ती कागद पाहते तर वरती तो बॉन्ड असतो आणि तो बॉन्ड, हा बॉन्ड कसलाय असा प्रश्न आता वसुआत्याला पडणार असतो. आणि तेवढ्यातच आता काव्याला खूप मोठा धक्का बसतो किंवा तिला टेन्शन आलेलं असतं की वसुआत्याने हे घटस्फोटाचे कागद पाहिले तर काय होईल असं तिला वाटत असतं. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, वसुआत्या यावर काय बोलेल? कमेंटमध्ये नक्की.